फातिमा बी शेख यांचा, उस्मान शेख यांचा.
रमाबाई माता आंबेडकर महोत्सव साजरा करतो. आज आपल्या महोत्सवाचा पहिल्या दिवशी उद्घाटक म्हणून माननीय पतंगरावजी अध्यक्ष, भारतीय विद्यापीठचे कार्यवाहक विश्वजीत दादा कदम आज त्यांच्या हस्ते महामाता रमाई सर्वांचं महामाता रमाई समितीतर्फे सर्वांचे स्वागत करतो आणि विठ्ठल दादांना सांगतो पुढची कार्यवाही चालू राहू द्या.
प्रामाणिकपणे कबूल करतो, हा महोत्सव साजरा करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते पॅन्थर नेते यशवंतदादा नडगम, त्यांचं सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं. मी यशवंत भाऊ नडगम यांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाचे व आपल्या सर्वांची आई आदरणीय भाई वैद्य यांचं यशवंत भाऊ स्वागत. ते घ्या लगेच. त्यानंतर इथं नका ठेवू राव पाया. या ठिकाणी आदरणीय हाजीभाई तुम्ही करायचं, हाजीभाई नदाफ, महबूब नदाफ मनी टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी.
जीवनाला रमाईंनी ज्या पद्धतीने साथ दिली ते कोणीही विसरू शकत नाही. भारताचा इतिहास जोपर्यंत लिहिला जाईल तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे चिरंतन राहील आणि त्याबरोबर रमाईंचाही उल्लेख सातत्याने केला जाईल असं मला वाटतं. बाबासाहेबांचं शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. या काळामध्ये बाबासाहेबांना श्रद्धांजली कशी अर्पण करायची? केवळ त्यांचे पुतळे उभे करून, केवळ त्यांच्या छायाचित्राला नमन करून भागणार नाही, तर त्यांचे विचार पुढे गेले पाहिजे. आणि त्यांचे विचार पुढे करायचे असतील तर सर्व बाबासाहेबांना मानणाऱ्या अनुयायांनी एकत्रित आलं पाहिजे, ऐक्य झालं पाहिजे. म्हणून मी असं म्हणेन की या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या काळात सर्व गटतटांनी आपापल्या सीमा भिंती तोडून टाकाव्यात आणि सर्वांनी ऐक्य साधून खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करावी. कारण